सगळ्यात पहिली माझी जी सर्जरी झाली ती S N institute of gastroenterology, ती हैदराबादला.
ती पोटासाठी गेलतात ते.
पो पोटासाठी म्हणजे इथं इलोस्टोमी बॅग अशी इथं इलोस्टोमी बॅग त्यांनी लावलेली होती.
हं. हां.
तर त्याच्यामध्ये मोशन वगैरे ते त्याच्या त्यातनंच व्हायचं.
हां, हां. त्यातच व्हायचं सगळं. हां.
म्हणजे ते तीन वर्ष होतं, दोन हजार सोळापासनं ते दोन हजार वीस.
हं.
आणि त्याच्यानंतर माझ्या बारा किमोथेरपी झाल्यात.
हं.
आणि बारा किमोथेरपीच्या नंतर ज्यावेळेस माझा कॅन्सर फोर्थ स्टेजपासनं ते सेकंड स्टेजवर आला, तर त्यावेळेस एक डॉक्टर अविनाश सकलानी सर म्हणून खूप मोठे दिग्गज डॉक्टर आहेत ते, त्यांनी मग माझं ऑपरेशन करायचं ठरवलं.
हं. हं.
म्हणजे एक वीस बावीस तासाचं ते ऑपरेशन होतं की त्याच्यामध्ये ते म्हटलेत की हे जर ऑपरेशन जर केलं तर तू वाचू शकतोस, नाही तर असे पण तुझ्याकडे एक सहा सात आठ नऊ जे किमोथेरपी घेतल्यामुळे थोडं अजून माझी लाईफ मी वाढलेली होती, म्हणजे एक वर्ष मला जास्त भेटणार होतं.
हं. हं. वाढली होती. हां. हं.
मग मी म्हटलं त्रास इतका मला खूप होत होता, तर मी म्हटलं ठीक आहे, आता डॉक्टर इतकं हे म्हणतात तर आपल्या चांगल्यासाठीच ते बोलत असतील. तर मी म्हटलं चालेल सर, तुम्ही माझं ऑपरेशन वगैरे ते तुम्ही करू शकता.
हं.
मग आणि त्यांनी मला फक्त एक पाच टक्के सर्वायवल चान्सेस दिले होते की त्याच्या त्या सर्जरीमध्ये एक पाच एक टक्के आहेत की तो हां पाच टक्के चान्सेस आहेत की तुम्ही वाचण्याचा.
हं, हं. म्हणजे बावीस तासांची सर्जरी करून फक्त पाच टक्के चान्स. हां.
मग मी मग असा विचार केला की इतका त्रास सहन करण्यापेक्षा आपण मेलेलं बरं.
हं.
म्हणून मी डॉक्टरांना म्हटलं की ठीक आहे सर, तुम्ही माझं ऑपरेशन करा.
हं.
आणि माझी ती सर्जरी वगैरे ते त्यांनी केली. सर्जरी झाल्याच्यानंतर ते बोलले होते की पेशंटला अठ्ठेचाळीस तासाच्या नंतर तुम्हाला जाग येईल, पण मला जाग आली बारा ते तेरा तासातच.
बरं. हां.
असे माझे डोळे असे सुजलेले होते, म्हणजे ते सगळे शॉकमध्ये होते.
हां, हां.
म्हणजे त्यावेळेस मला आईबाबाला भेटायचं होतं, तर तोंडात व्हेंटिलेटर असल्यामुळे मला काही बोलता येत नव्हतं.
हां. बरोबर.
तर ते पेन वगैरे ते द्यायचे, त्याच्यावर मी लिहून, मग ते अजून तो कागद असेल घरी माझ्या, मी काय लिहिलेलं मला माहीत पण नाही त्याच्यावर, म्हणजे काय होतं ते.
हं. हां.
म्हणजे वडील आले होते, बेटा कसा आहे, मी म्हटलं ठीक, फक्त मान हलवली, चांगलं आहे.
हां.
त्याच्यानंतर माझ्या पोटामध्ये आहे ना तिथे इन्फेक्शन झालं होतं. म्हणजे मला कंटिन्युअसली एक चार पाच दिवस एकशे पाच, एकशे चार, एकशे पाच डिग्री ताप यायची.
हं.
म्हणजे डॉक्टरांना पण कळत नव्हतं की इतकी ताप याला काय येत आहे.
हं.
मग त्यांना काय वाटलं की याला इन्फेक्शन झालं.
हं, हं.
मग त्यांनी काय केलं की लगेच त्यांनी बोलले की सहा सात दिवसानंतर बावीस वीस बावीस तासाचं ऑपरेशन झालं, लगेच त्यांनी बारा तासाचं माझं ऑपरेशन केलं.
हं.
आणि त्यावेळेस काय केलं त्यांनी मला टाकेच मारले नाहीत. म्हणजे इथं तुम्ही बघू शकता की हा इतका जो गॅप होता चार बोटाचा, त्याच्यामध्ये त्यांनी कधीच टाके मारलेले नाहीत आणि इन्फेक्शन नाही व्हावं म्हणून.
हं, हं. हं. हां, हां. हां, हां, हां. हां.
आणि नंतर काय करायचे, डॉक्टर रोज यायचे I C यूमध्ये असताना, असे चार बोटं जे होते सगळे हे असे पूर्ण आतमध्ये टाकायचे आणि असं पूर्ण फिरवायचे.
हं, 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 हं.
म्हणजे जसं मला असं याच्यातलं सगळं मांस दिसायचं, म्हणजे आपलं लेफ्ट पोट मधोमध फाडलं होतं, हे इथून असे तीन मोठे मोठे टाके मारले, इकडून टाके मारलेत, आणि हा जो मधातला जो गॅप होता तो त्यांनी टाकेच मारलेले नाहीत.
हां. म्हणजे पोट मधोमध फाडलं होतं. हां. हं.
मी म्हटलं सर त्या टाके काय नाही मारले तुम्हाला ते दिसतं नाही, ते तुला लास्ट टाईम आम्ही पूर्ण टाके मारले होते, एकशे चाळीस टाके होते ते, तर त्याच्यामुळे ते इन्फेक्शन होते म्हणे, तुला ताप येते याच्यामुळे मग मी आता टाके नाही मारणार म्हटले.
हं.
मग ते रोज म्हणजे इतकं म्हणजे तो त्रास म्हणजे अनबेरेबल होता. म्हणजे विचार करा ना, तुमच्या पोटामध्ये एक डॉक्टर येतो, असे चार बोटं असे पूर्ण आतमध्ये टाकून असं फिरवायचं. म्हणजे मी त्या पहिले चार पाच दिवस मी खूप ओरडलो, म्हटलं म्हणजे डॉक्टर करणार तरी नाही.
आणि ते सगळं दिसायचं ते तुम्हाला.
दिसायचं म्हणजे लिटरली मला ते दिसायचं, डॉक्टर असे आतमध्ये बोटं टाकायचं आणि आपल्या लेअर असतात ना ते म्हणजे पांढरी लेअर वगैरे ते आतमधली मला ती दिसायची. आणि मग मला असं यूज टू झालो होतो मी त्यांच्यासोबत की मग मी ते सलाईनचं ते पाणी आतमध्ये टाकतात ना, तर मी असे सलाईनचं पाणी आतमध्ये टाकायचो, म्हणजे बघायचो की आतमध्ये डॉक्टर कसे करायचे.
हां, हां.
डॉक्टरच म्हणजे परेशान असायचे की म्हणजे काय माणूस आहे, म्हणजे तो स्वतः बघतो आतमध्ये.
म्हणजे तुम्ही स्वतः स्वतःच्या पोटात पाणी टाकू लागायचा जिथे ते फाडलं होतं.
हा म्हणजे त्यांना मदत करायचो मी, म्हणजे मी कॅज्युअली घ्यायचो.
हां.
मला इतकं माहीत होतं की आपण ओरडलो काही जरी केलं तरी पण ते आपल्याला कराय ते गरजेचंच आहे करणं, मग शांत बसलेलंच चांगलं आहे.
हं. हां, हां, हां. हो.
त्याच्यामुळे मी शांत बसायचो आणि ते साफ करताना. आणि मग असं झालं की म्हणजे इतका त्रास व्हायचा की नाही, म्हणजे पेन खूप व्हायचं मला.
हं.
मग ते डॉक्टर एक आपले नांदेडकडचेच डॉक्टर होते ते I C यूमध्ये, ते म्हणायचे की फेंटॅनिल म्हणून जोरजोरात ओरडायचं I C यूमध्ये, की म्हणजे तुला, मला माहीत नव्हतं फेंटॅनिल काय, हा पेन रिलीफसाठी.
हं, हं, हं. पेन रिलीफसाठी. हं.
मग माझं पोट खूप दुखायला लागलं की मी फेंटॅनिल द्या फेंटॅनिल द्या म्हणून मी ओरडायचो I C यूमध्ये.
हां.
म्हणजे सगळा स्टाफ म्हणजे हसायचा की म्हणजे पेशंट डायरेक्ट ड्रग्स मागतोय.
हां, हां. हे सगळं टाटामध्ये.
टाटामध्ये सेकंड फ्लोअरचं I C U आहे तिथे, म्हणजे प्रशस्त I C U आहे त्याच्यामध्ये.
हां. हां, हां.
मग त्याच्यानंतर मला मॉर्फिन पण दिली त्यांनी, फेंटॅनिलसुद्धा दिली, दोघाचा पण असर होत नव्हता. मग दोन्ही मिक्स करून ते चढवायचे.
हं.
आणि फॉर एक्झाम्पल आता गळ्यामध्ये जर मला हे येत नव्हतं, काय खोकला वगैरे जर नाही आला तर डायरेक्ट इथे इंजेक्शन घालायचे नरड्यात, डायरेक्ट असं इंजेक्शन खूप व्हायचे आणि मग मला लगेच खोकला यायचं.
नरड्यात? हं.
आणि फॉर एक्झाम्पल इथं छातीमध्ये ब्लड ब्लॉक झालं तर ॲनेस्थेसिया वगैरे मला काही नाही द्यायचे, अशी मोठी निडल असायची ती, म्हणजे थोडं इथं जनरल काहीतरी थोडं द्यायचे म्हणजे, पण पूर्ण ॲनेस्थेसिया द्यायचे नाही.
हं. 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 हं.
मग डायरेक्ट आतमध्ये इंजेक्शन खुपसायचे आणि रक्त बाहेर काढायचे,
म्हणजे भूल न देताच.
भूल न देताच. म्हणजे ते थोडी नॉर्मल जी काही असते तितक्या पाठपुरती द्यायचे, पण तो त्रासच आहे ना, म्हणजे पूर्ण बेहोश नाही करायचे, पण हा इत इतकाच पार्ट जो आहे थोडा बेहोश करायचे, पण ते खूपसोत आणि ते सगळंच कळतं ना आपल्याला, काही आपण जे जागा असतो ना.
हं. तुम्हाला त्रास तर हां.
आणि पाठीमा पाठीमध्ये पण सुद्धा मला ब्लड ब्लॉक वगैरे ते झालं तर पाठीमागे पण सुद्धा त्यांनी नळी बसवली होती डायरेक्ट. म्हणजे अक्षरशः मी एक दीड दीड नाही एक पंधरा ते वीस दिवस मी आपली जी लेफ्ट बाजू आहे का त्याच्यावरच झोपून होतो ना.
हं, हं. हं.
या राईट बाजूला ते लावलेलं होतं, ते पूर्ण दुखायचं आतमधनं, आणि हे पूर्ण रक्त जे खराब ड्रेनेज होतं, हे इकडून असे तीन ड्रेनेजचे पाईप होते, इकडून असे तीन ड्रेनेजचे पाईप, पाठीमागे पाईप, हे सगळं घेऊन मी चालायचो.
बरोबर. हं.
इतका त्रास असून सुद्धा डॉक्टर काय म्हणायचे, तू जर चालला तरच तू वाचशील, नाहीतर काहीच नाही.
हं.
म्हटलं ठीक आहे, म्हणजे डॉक्टर म्हटले तसं. म्हणजे मी ते I C यूचे असे गोल राऊंड मारायचो, म्हणजे रोज सकाळी उठून माझं तेच काम असायचं, एक राऊंड तरी मारायचा रोज.